नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटविषयी बोलणार आहोत. महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी सन्मान योजना ही सध्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी जीवनदायी ठरत आहे. शेतकऱ्यांना खात्यात थेट मदतीचे पैसे जमा होत आहेत आणि आज एक मोठा आनंदाचा आहे आणि आज एक मोठा क्षण आहे, कारण बारा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. सर्वप्रथम आपण या योजनेबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेसोबत राज्य सरकारने आणखी मदत जोडली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना दरवर्षी बारा हजार रुपये मिळणार आहेत. हे पैसे हप्त्यांमध्ये थेट बँक खात्यावर जमा केले जातात. आज ज्या बारा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत त्या प्रमुख जिल्ह्यांचे समावेश आहे. उदाहरण अमरावती, अकोला, बुलढाणा, नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वाशिम आणि नांदेड या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्यात हप्ता जमा झाला आहे. अनेक शेतकऱ्यांनी बँकेच्या मेसेजवर पैसे आल्याची पुष्टी केली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी शेतकरी बांधव बँकेच्या शाखांमध्ये जाऊन पैसे तपासत आहेत. सरकारने यासाठी मोठा निधी जारी केला आहे आणि त्या हप्त्यांमध्ये रक्कम वेळेवर पोहोचवण्याचे आश्वासन दिले आहे. या पैशांमुळे शेतकऱ्यांना खत, बियाणे, दैनंदिन खर्च आणि शेतीसाठी लागणारे साहित्य घेण्यासाठी मोठा दिलासा मिळत आहे. अनेक शेतकरी सांगत आहे की ही मदत अगदी योग्य वेळी मिळते. पावसाळ्यात किंवा खरीप हवामानात ही हवामानात ही रक्कम खूप कमी येते. काही शेतकरी तर सांगत आहेत की या पैशांमुळे त्यांचे कर्जाचे ओझे थोडेफार कमी झाले आहेत. ज्या जिल्ह्यांमध्ये आजच पैसे मिळाले नाहीत त्या ठिकाणी पुढील काही दिवसात हप्त्यांची रक्कम जमा होणार आहे. सरकारने जाहीर केले आहे की टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे दिले जातील. त्यामुळे जर आजच तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर काळजी करू नका. काही दिवसात तुमच्याही खात्यात पैसे जमा होतील. म्हणून शेतकरी बांधवांनो, आजच्या दिवस आजचा दिवस या बारा जिल्ह्यांमध्ये अतिशय महत्त्वाचा आहे, कारण शेतकऱ्यांना खात्यात पैसे जमा झाले आहेत. बाकीचे जिल्हेही लवकरच यात सामील होणार आहेत. तुम्हाला पैसे मिळालेत का? कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहात आणि किती रक्कम मिळाली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आणि विसरू नका आणि ही अपडेट सगळ्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.